अद्रक आणि गूळ एकत्र करून काय चमत्कार झाला पहा. अद्रक म्हणजे आलं आणि गूळ हे दोन्ही पदार्थ एकत्र करून छान असा एक आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. त्याच्या गोळ्या बनवायच्या आहेत. अद्रक आणि आलं यांना एकत्रपणे शिजवायचं आहे आणि त्यापासून गोळ्या बनवायच्या आहेत आणि या गोळ्या आपण सकाळी आणि संध्याकाळी खायच्या आहेत. ह्या जर गोळ्या आपण खाल्ल्या तर आयुष्यात कुठलाच त्रास राहणार नाही. शुगर, BP किंवा कोलेस्ट्रॉलसारखा सुद्धा आजार इथे दूर होणार आहे. सर्दी असू द्या किंवा पडसे असू द्या यासारखे आजारसुद्धा दूर होणार आहेत. आणि हा जबरदस्त नुस्खा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आणि जर आपण ह्या गोळ्या दररोज सकाळी किंवा संध्याकाळी खाल्ल्या तर आपल्या अंगामध्ये ऊर्जा संचारत राहील आणि तुम्ही नेहमी प्रसन्न राहणार आहात. गूळ आणि अद्रक एकत्र करून बनवण्यात आलेला हा नुस्खा खूप आयुर्वेदिक आहे, जुना आहे, खूप पूर्वी प्राचीन काळापासून बनवण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग करण्यात आलेला आहे. त्यामुळेच आपले पूर्वज जे होते, आजी आजोबा नेहमी हेच पदार्थ खाऊन त्यांची एनर्जी वाढत राहायची आणि कदाचित ते सुद्धा कुठेतरी 100 ते 150 वर्षे जगत होते. पण अलीकडेच आता आपण पाहू शकतोय की लवकर हार्ट अटॅक येतोय, BP वाढते, शुगर झालेले आहे, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आयुष्य हे खूप कमी झालेलं आहे. 50 ते 75च्या वयामध्येच आता मनुष्य जात आहे. परंतु जर तुम्हाला तुमचं आयुष्यसुद्धा वाढवायचं असेल तर हा नुस्खा तुम्ही घरच्या घरी बनवून तुमचं आयुष्यसुद्धा तुम्ही वाढवू शकता आणि आजारापासून सुद्धा सुटका मिळू शकते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आधी आपण जाणून घेणार आहोत गूळ आणि अद्रक खाल्ल्याने कोणाकोणाला फायदे होऊ शकतात आणि कशा पद्धतीने तो नुस्खा बनवायचा आहे आणि कोणकोणते आजार ह्या गोळ्या खाल्ल्यामुळे दूर होऊ शकतात, तर हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या ज्या 5-10 रुपयापासून साहित्यापासून आपण गोळ्या बनवणार आहोत तर हे महिनाभर आपल्या घरामध्ये स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता आणि वाटेन तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तुमच्या घरातले कोणताही सदस्य, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणत्याही वयोगटातला जर मनुष्य तुमच्या घरामध्ये असेल तर हा गोळ्या तुम्ही त्यांना देऊन त्यांचा आजार दूर करू शकतात. तर चला मैत्रिणींनो, सुरुवात करूया व्हिडिओला. सगळ्यात अगोदर जाणून घेणार आहोत की ह्या नुस्खा केल्यावर कोणकोणते आजार बरे होऊ शकतात. तर मैत्रिणींनो, आपल्या घरातले जे जुने आजी आजोबा होते ना, त्यांना सर्दी पडसे वगैरे नेहमीच व्हायचे, पण त्यांचा सर्दी आणि पडशांचा आजार गायब व्हायचा, कारण की ते नेहमी गूळ आणि अद्रक एकत्र करून खाल्ल्याचा सल्ला द्यायचा. हे तुम्हाला सुद्धा माहितीच असेल, बरोबर ना? फक्त गूळ आणि अद्रक एकत्र करून सर्दी खोकला नाही तर अगदीच तुमचे पचन क्षमता सुद्धा स्ट्रॉंग होऊ शकते. तुमचंच काय, रोगप्रतिकार क्षमता कोणाची सुद्धा स्ट्रॉंग होऊ शकते. भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहेत. आयुर्वेदाचार्य श्रेमा शर्मा याबद्दल तुम्हाला माहितीच असणार आहे आणि त्यांनी सुद्धा हीच पद्धत सांगितलेली आहे. बीपी असणे, वजन वाढणे, शरीरामध्ये सूज असणे यामध्ये सुद्धा ह्या गोळ्यांचा आराम पडतो. एक नाही तर 14 प्रकारच्या आजारांपासून तुम्हाला या गोळ्या खाल्ल्यामुळे आराम मिळू शकतो. प्रत्येक वेदना कमी करणारे औषध आहे हे आणि प्रत्येक आजारावर चालणारे औषध आहे. कसल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही. तर त्यामुळे घरच्या घरी तुम्ही विशेष अशी पद्धत वापरून हा नुस्खा घरीच बनवायचा आहे. रक्तपित्ताचा जर तुम्हाला दोष असेल, म्हणजे जर पित्ताचा त्रास होत असेल तर तरीसुद्धा तुम्ही हा नुस्खा खूप गुणकारी तुम्हाला असणार आहे. सुस्ती येत असेल, जर शरीरामध्ये आळस असेल तरीसुद्धा हा आळस दूर करण्यासाठी तुम्ही या ऊर्जादायक गोळ्या घरीच बनवू शकता आणि खाऊ शकता. आल्यासारखं आपल्याला वाटतं की त्याच्यामध्ये काय आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे आल्यामध्ये आपली त्वचेचे जे काही विकार असतात तर ते दूर करण्याची क्षमतासुद्धा आहे आणि गुळामध्ये सुद्धा खूप गुणकारी असे गुणधर्म आढळून आलेले आहेत. त्यामुळे एकदा केलेले हे मिश्रण महिनाभर घरामध्ये ठेवू शकता. सकाळी आणि संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा तुम्ही ह्या गोळ्या खाऊ शकता. तुमचं वाढलेलं वजन कमी करण्याची क्षमतासुद्धा यामध्ये आहे. अद्रक आणि गुळाचे सेवन केल्यामुळे तब्येतीत एकदम जबरदस्त असा फरक जाणवेल आणि तुम्हाला नेहमी प्रसन्नसुद्धा वाटणार आहे. शरीरामध्ये जे काही एक्स्ट्रा फॅट आहे, चरबी आहे जी साठलेली आहे तीसुद्धा ह्या गोळ्या खाल्ल्यामुळे कमी होऊ शकते. याच्या सगळ्यात चमत्कारी उपाय जो आहे तर तो आहे सर्दी आणि खोकला. प्रत्येक वेळेस वातावरण बदललं की आपल्या घरच्यांना, घरातल्या प्रत्येक वयोगटातल्या लोकांना सर्दी आणि खोकला होत राहते आणि त्यांना काहीच आराम मिळत नाही. बाहेरचे गोळ्या औषध खाऊनसुद्धा फरक पडत नाही. अशा वेळेस सर्दी किंवा खोकला झाला तर तुम्ही अद्रक आणि गूळ एकत्र करून दिलेल्या जर गोळ्या त्या व्यक्तीला दिल्या तर त्यांची सर्दी आणि खोकली काही मिनिटांमध्येच बरा होऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये होणारे जे आजार असतात तर ते दूर करण्यासाठी तुम्ही ह्या गोळ्या देखील खाऊ शकतात. आता बऱ्याच वेळेस बऱ्याच लोकांना कोरडा खोकला असतो, त्यामुळे घशामध्ये घरघर होत राहते, खरखर होत राहते आणि त्यांना खूप नको नकोसं होतं. अशा वेळेस तुम्ही गूळ आणि अद्रक यांच्या सेवन जर त्यांना करायला सांगितलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून फायदा होणार आहे. बऱ्याच जणांना अपचनाचा त्रास होत असतो, पोट साफ न होण्याचा त्रास असतो, यापासून सुद्धा या गोळ्यांना आराम मिळू शकतो. जर तुम्हाला मूळ व्याजाचा त्रास असेल, बऱ्याच लोकांना मूळ व्याजाचा त्रास आहे, लेडीज असू द्या जेंट्स असू द्या, जर तुम्हाला मूळ व्याजाचा त्रास असेल तर तरीसुद्धा तुम्ही अद्रक आणि गुळाच्या सेवनामुळे तुमचा मूळ व्याजसुद्धा कमी होऊ शकतो आणि त्याचा त्राससुद्धा कमी होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे मल तयार करण्याची क्षमता असते तीसुद्धा क्रिया पटकन फास्ट वेगाने वाढते, त्यामुळे तीसुद्धा तुम्हाला त्रास राहणार नाही. डोळ्याखाली प्रचंड काळं होत असतं किंवा डोळ्याचे जे काही विकार असतात, डोळे जळजळ करणं असतं, या संपूर्ण डोळ्यांवरती सुद्धा हे एकच गुणधर्म आहे की जो तुम्हाला सुटका देऊ शकतो आणि ते म्हणजे आहे अद्रक आणि आलं. तसंच पाठ दुखणे, हाडं दुखणे, एवढंच नाही तर आपल्या शरीरामधले केसांची समस्या भरपूर महिलांना असते, केस वाढत नाहीत तर अद्रक आणि आल्याचं सेवन केल्यामुळे सुद्धा केस वाढतात. तर आता हे संपूर्ण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याला कोणाकोणाला हे गोळ्या खाल्ल्यामुळे फायदे होऊ शकतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे, या ठिकाणी तुम्हाला कृतीच करून दाखवणार आहे मी की अद्रक आणि आल्याचे मिश्रणापासून गोळ्या कशा बनवायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, इथे मी एका किसणीने छोटंसं आलं किसून घेत आहे. तुम्हाला जास्त गोळ्या बनवायच्या असतील तुम्ही जास्तसुद्धा बनवू शकता. आता माझ्या घरामध्ये छोटं बाळ आहे, तसंच आम्हाला सर्वांना सर्दी खोकल्यांचा प्रत्येक वेळेस त्रास असतो, तर अशा वेळेस मी नेहमी ह्या गोळ्या स्टोअर करून ठेवलेल्या असतात. तर मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला सांगते, इथं मी छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये मी इथे गूळसुद्धा किसून घेतलेला आहे किंवा तुम्ही फोडूनसुद्धा ठेवू शकता. आता काय करायचं आहे, किसलेला जो काही अद्रकचा तुकडा आहे तर तो आपल्याला शुद्ध गाईचा तूप, शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, म्हशीचं तूप वापरायचं नाही किंवा वनस्पती तूपसुद्धा इथे वापरायचं नाही. तर तुम्हाला फक्त आणि फक्त इथे गाईचं तूप वापरायचं आहे. तर एका तव्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तवा लोखंडाचा असावा, कारण की लोखंडामध्ये सुद्धा गुणधर्म आहेत बरं का, ते सुद्धा तुम्हाला माहितीच असणार आहेत. तर लोखंडाच्या तव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला किसलेला जो अद्रक आहे तर ते टाकून देवायचं आहे. त्यानंतर त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता एकदा जर थोडंसं अद्रक परतलं त्यामध्ये आपल्याला आता किसून घेतलेला गूळ टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आता काय करायचं आहे, गुळामधला जो काही पाक इथे तयार होत आहे तर ह्या पाकाला थोडंसं घट्टसर होऊन द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्या छान अशा गोळ्या बनवता येणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की काही सेकंदामध्येच इथे गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि त्याचा मिश्रणसुद्धा घट्ट होत चाललेला आहे. आता ह्या संपूर्ण जो गर आहे तर हा असाच थंड होऊन द्यायचा आहे व त्यानंतर तुम्हाला थंड झाल्याच्यानंतर थोडंसं हाताला तूप लावायचं आहे आणि नंतर तुम्हाला याच्या छान छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या सगळ्या संपूर्ण तयार झालेल्या गोळ्या जर आहेत, ह्या गोळ्या महिनाभर घरामध्ये टिकतात आणि तुम्हाला याची जी पेस्ट आहे तर तीसुद्धा पटकन करता येण्यासारखी आहे. त्यामुळे घरच्या घरी तुम्ही इथे अशा गोळ्या ह्या तयार करून ठेवू शकता. आता काय करायचं आहे, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की सर्दी होत आहे, खोकला होत आहे किंवा कसल्याही प्रकारचा आजार असू द्या, तर तुम्हाला बडीशोपच्या जागेवर तुम्ही ह्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी वाटेल तेव्हा तुम्ही ह्या गोळ्या चघळून चघळून खाऊ शकता आणि छान असं तुमच्या शरीरामध्ये एनर्जी तयार करू शकता, बरोबर की नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्यालासुद्धा तुम्ही आवडीने खायची सवय लावा, जेणेकरून तो चॉकलेट खाण्याचं बंद करू शकतो आणि शुगरचा त्रास एकदम शून्य होऊ शकतो. तुम्ही हे करून तर बघा. गूळ असतो त्याच्यामध्ये पित्ताशयाचा प्रॉब्लेमसुद्धा होत नाही. गूळ आणि अद्रकमुळे खरं सांगते तुम्हाला पित्ताशयाचा प्रॉब्लेम बिलकुल होत नाही. आणि त्यानंतर पावसाळ्यापासून हिवाळ्यापर्यंत याचे सेवन केल्याने नक्कीच फायदा होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.